नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. सेनापती चंद्रगुप्त ध्रुवस्वामिनीला घेऊन सम्राटांसह पाटलीपुत्रला परतले होते आणि सम्राट समुद्रगुप्तांनी राजसभेत उद्घोषणा केली, आमच्यानंतर चंद्रगुप्त सम्राट होतील, राज्यशासन योग्य रीतीचे करतील. त्यांनी शकसम्राटाकडून आणलेली ध्रुवस्वामिनी त्यांची वधू होईल. त्यांच्याही मनातून ती प्रिय आहे आणि ध्रुवदेवींनाही युवराज चंद्रगुप्त अत्यंत प्रिय आहे, असं त्यांची सखी देवसेना म्हणाली होती. परंतु उत्तरेकडे आणि अयोध्येच्या बाजूने शक आणि कुषाण यांचं समूळ उच्चाटन करावं म्हणून सेनापती चंद्रगुप्तांनी जावं. विजयी होऊन परत आल्यावर या विजयोत्सवात विवाह संपन्न होईल. आणि युवराज चंद्रगुप्त अयोध्येला गेले. एका मागोमाग युद्धजन्य परिस्थिती उद्भवत होती. सेनेची तयारी करणं, प्रशिक्षित करणं, अश्वदळ, हत्तीदळ, पायदळ तयार करणं, सैन्यासाठी अस्त्रशस्त्र निर्मिती, लोकप्रशासन यात महिनोन महिने उलटत होते. सम्राट चंद्रगुप्त मगधला जाऊच शकत नव्हते. एक दिवस वार्ता आली की ती रामगुप्त सिंहासनावर अधिष्ठित झाल्याची, रामगुप्तने ध्रुवस्वामिनीशी विवाह केल्याची. क्षणभर आकाशच कोसळलं असं वाटलं. हा विवाह ध्रुवस्वामिनीने कसा मान्य केला हेच कळेना. परंतु विवाहापूर्वी एक संदेश तरी तिने पाठवला असता तर? ह्या विचारानं कितीतरी दिवस अस्वस्थ झाले. अखेर मगधला परतण्याचा विचार मनातून काढूनच टाकला. एकदा ते देववर्माला म्हणाले, वर्मा, ध्रुवस्वामिनीशी ज्येष्ठ बंधू रामगुप्ताचा विवाह झाला खरा, परंतु तो खरंच ध्रुवस्वामिनीला मान्य होता का, की बलपूर्वक विवाह झाला? पिताश्रींचं वृद्धत्व, अस्वास्थ्य आणि मृत्यू याचा लाभ रामगुप्तांनी घेतला का, याचा अर्थ कळायला हवा. आपण म्हणाल तर प्रत्यक्ष जाऊ. सम्राट समुद्रगुप्तांच्या निधनाची वार्ता विवाह झाल्यावर हे सारं अत्यंत विलंबाने त्यांच्याकडे गुप्तचरांनी पोचवली होती. सम्राट चंद्रगुप्त आपली प्रीतिकथा जशी जशी घडली तशी तशी कालिदासांना सांगत होते. त्या कथेत व्यथा होती, वेदना होती, अगतिकता होती. वीरपुरुषांची वेदना त्यांच्या सांगतानाही ती जाणवत होती. पुढे काय झालं? कालिदासांनी विचारलं. अयोध्येतल्या शरयू तीरावरचा प्रासाद आम्हाला आता विरहगार वाटू लागला. एक दिवस देववर्मांनी देवसेनेनी मिळालेली वार्ता पाठवली. युवराज रामगुप्त महाराजांशी विवाह संस्कार झाले असले तरी महाराणी व्रतस्थ असून आपली प्रतीक्षा करतायत. त्याचप्रमाणे महाराणींचं जीवन आता सुरक्षित राहिलेलं नाही. का? असं कोणतं कारण देवसेना? महाराज, शकांचं वारंवार होणारं मगधावरचं आक्रमण थोपवण्यासाठी महाराज रामगुप्त योग्य तो निर्णय घेऊ शकत नाही. सम्राट समुद्रगुप्तांच्या काळात तुम्ही शकसम्राटाला सतलज काय तक्षशिला पार करून गांधारही प्राप्त केला होता. ध्रुवस्वामींनी देवींना आणलं, आता त्यांच्या सुरक्षिततेची आवश्यकता आहे.
देवसेना, आमच्या ज्येष्ठ बंधूंविरुद्ध आणि मगधाविरुद्ध आम्ही काही करू शकत नाही. ते आमच्या पिताश्रींचं सन्माननीय राजसिंहासन आहे. शिवाय या क्षणी उत्तर पश्चिम सीमेवर शकांची आक्रमणं, शकराज खारवेल यांच्याकडून आपण जिंकून घेतलेल्या काश्मीरवर आक्रमण तो करतोय. तो गंधारहून निघाल्याची वार्ता आहे. दक्षिण पश्चिम सीमांवर माळवा, गु गुजरात, सौराष्ट्रावर शकसेना आपल्याला घेरते. अशा वेळी महाराज चंद्रगुप्त, सम्राट समुद्रगुप्त यांनी निर्माण केलेल्या विशाल भारताच्या साम्राज्याची परकीयांकडून होत असलेली शकलं अशी पाहू का महाराणींचं संरक्षण करू? मगध हे मध्यवर्ती केंद्र धरून चहूबाजूंनी शकांनी वेढलं होतं कालिदास. चंद्रगुप्त सांगता सांगता थांबले. महाराज, अशा वेळी आपण काय केलं? चंद्रगुप्तांना तो प्रसंग जसाच्या तसा आठवला. देववर्मा आले होते. त्यांनी सांगितलं, शकराज खारवेल काश्मीर जिंकायला बलाढ्य सेनेने निघालाय. मगध सेना पंजाबपर्यंत पोचली आहे. शकराज खारवेलनी संधीचा प्रस्ताव दिलाय. महाराज रामगुप्त, महाराणी ध्रुवस्वामिनी त्या सेनेसह पंजाबमध्ये गेलेत. ध्रुवस्वामिनी महाराणी स्वतः युद्धावर गेलेत? कालिदासांनी विचारलं. चंद्रगुप्त हसले. रात्रीचा पहिला प्रहर सुरू झाला. वातावरणात आल्हाद देणारा गारवा होता. समोर क्षिप्रा शांत होती. मंदिरावर, घाटावर कुणीही नव्हतं. महाराजांचे अंगरक्षक प्रतीक्षेत उभे होते. सम्राट चंद्रगुप्त भूतकाळात अडकले होते. त्यांना आठवली ध्रुवस्वामिनी. म्हणाली होती, मी जर तुमच्याशी युद्ध केलं असतं तर पराजित तुम्ही झाला असतात. स्वरूपसुंदरी वीरश्रीयुक्त युवती मग आमची कशी झाली असती? आम्हाला आपल्यासवे युद्धावर न्याल? अवश्य, कारण आपल्या सौंदर्याला भुलून युद्ध न करता शत्रू सैन्य हातातली शस्त्र टाकून देतील. परंतु प्रत्यक्ष प्रसंग विलक्षण होता. काश्मीर सम्राट समुद्रगुप्तांनी जिंकलं तेव्हा शकांची अपरिमित हानी झाली. काश्मीरही त्यांना सोडावं लागलं. तोच शत्रू प्रबळ झाला होता. इकडे मगधमध्ये महामंत्री शिखरस्वामी प्रचंड अत्याचार, देवालय, धर्मशाळा, मठ, विहार, आश्रमशाळा, शासकीय सहायता बंद केली होती. नालंदा, राजगिरी, विक्रमशिला विश्वविद्यालयांना देणारी सहायता बंद झाली होती. राजस्व बलपूर्वक घेतलं जात होतं. राजमाता कुमारनागा आणि महाराणी ध्रुवस्वामिनी संधीची प्रतीक्षा करीत होते. त्यांना गुप्तहेर वार्ता आणून देत होता. स्वतः महाराज रामगुप्त कधीही रणक्षेत्रावर गेले नव्हते. याचा अर्थ महाराणी ध्रुवस्वामिनी हाती शस्त्र घेणार, त्याविना त्या कशा जातील? चंद्रगुप्ताची सेना तर तयारच होती. मगध वाचवायचा असेल तर पुन्हा परकीय शकांनी आपलं वर्चस्व दाखवू नये यासाठी त्यांचं समूळ उच्चाटन आवश्यक होतं. चंद्रगुप्त सर्व सेनेसह निघाले होते. मार्गातच त्यांना वार्ता मिळाली. ते ऐकून युवराज चंद्रगुप्तांचा क्रोध अनावर झाला. त्यांच्या मनात प्रबळ झालेली महाराज रामगुप्तांविषयीची विद्रोह ज्वाला त्यांनी मनातच ठेवली. अगोदर मगध, मग ध्रुवस्वामिनी आणि मग आपला भारत त्याहून अगोदर.
गतीने सेना काश्मीरच्या दिशेने निघाली होती. मार्गात गुप्तचर वार्ता आणीतच होता. त्यात एक वार्ता त्यांना अग्निज्वालेने अंतर्बाह्य वेढावी अशी होती. ती होती महाराज रामगुप्तांनी आपल्या राजदूताला शकसम्राट खारवेलकडे पाठवलं संधी करण्यासाठी. सम्राट खारवेल कुत्सितपणे म्हणाला, मगध काय, सारं भारत जिंकून घेण्याचं आमचं सामर्थ्य आहे. सम्राट समुद्रगुप्तांनी केलेला आमचा पराजय अद्याप आम्हाला त्याचं विस्मरण झालेलं नाही. त्याचा हा प्रतिशोध आहे. त्यावर महाराज रामगुप्तांनी राजदूत पाठवून सांगितलं, सम्राट समुद्रगुप्तांनी केलेला महाभयंकर अपराध आपण विसरून जावा आणि संधी करावी, म्हणजे जीवितहानी होणार नाही. आम्ही काश्मीर आपल्या सुपूर्द करण्यास तयार आहोत. शक सम्राटाला तेच हवं होतं, परंतु त्यांनी एक अट ठेवली. आपली पत्नी लावण्यवती युद्धनिपुण पत्नी ध्रुवस्वामिनी. सतलज शकसेना अद्याप पार करू शकली नसली तरी तीन बाजूंनी सैनिकांनी येऊन आपले तळ ठोकले होते. सतत महिनाभर दिवसभर बाणवर्षा करीत राहिल्याने ते तळ दिसले नव्हते. अखेर परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन महाराणी ध्रुवस्वामिनी म्हणाल्या, केवळ सेनापती चंद्रगुप्त युवराजच ही स्थिती नियंत्रणात आणू शकतात. हा आमच्या हाती सोपवा. आम्ही स्वतः युद्धावर जाऊ अथवा आम्हाला आणि काश्मीरला शकसम्राटाला द्यावं. सम्राट चंद्रगुप्त बोलता बोलता थांबले. पुढे काय झालं? अधीर उत्सुकतेने कालिदासांनी विचारलं. इतक्या वेळ कालिदास आपल्या समीप बसले आहेत याचं भानही सम्राटांना नव्हतं. पुढे काय झालं? कालिदास, तुमच्यासारखे कलाकार विद्वान यांनी युद्धाची भीषणता कधी जाणलीच नाही. रणक्षेत्रातला मृत्यू हा मोक्ष असतो हा विचारही तुमच्या मनात नसतो. धरती मृदगंध काव्यात उमटते, आषाढ मेघ बरसतात, पूर्वरंग उत्तर रंग निसर्ग लावण्य सारं शब्दातून जाणणारे तुम्ही खरंच कधी मातृभूमीच्या मातीचा तिलक लावून प्राणपणानं तुझं रक्षण करीन म्हणून रणात गेलात? मोक्षाच्या कल्पना वेगळ्या आहेत, जाऊ द्या, तो विषय आत्ता नव्हे. सम्राट चंद्रगुप्त पुन्हा भूतकाळात गेले. तीन बाजूंनी घेरलेल्या शकसैनिकांना निद्रावश झालेलं पाहताच सेना दाट जंगलातून महाराज रामगुप्तांच्या राहुटीत पोचली. महामंत्री शिखर स्वामींनी त्यांचं स्वागत करून प्राप्त परिस्थितीची सूचना दिली. रातोरात देववर्मा आणि वीरसेनेने सेनेची व्यूहरचना तर केलीच, परंतु युवराज चंद्रगुप्तांनी एक संदेश सम्राट खारवेलला पाठवला. त्यात आम्ही युद्ध करू शकत नाही, कारण अफाट सेनेसमोर आपल्या आमची सेना लढूच शकणार नाही. आपण संधी मान्य करून आमच्यावर उपकार करावेत. आम्ही केवळ चारच दिवसात आपल्याला काश्मीर भूमी आणि महाराणी ध्रुवस्वामिनी सुपूर्द करीत आहोत. तोवर आमच्या तीन बाजूंनी वेढलेल्या आपल्या सेनेला युद्ध न करण्याचा आदेश द्यावा.
चारच दिवसात प्रत्यक्ष राजप्रासादात आम्ही स्वतः ध्रुवस्वामिनीला तिच्या सख्यांसह मिरवणुकीने पाठवू, एवढा विश्वास ठेवाल ना? शकसम्राट हा तिसरा संदेश पाहून मनातून उमजला, नामर्द भारतीय लोक इतप्पर युद्ध करू शकत नाही आणि ध्रुवस्वामिनी युद्ध न करता सहज प्राप्त होईल. चंद्रगुप्तांनी आर्य चाणक्य यांच्या युद्धनीतीचा अवलंब केला. त्याप्रमाणे तीन बाजूंनी वेढलेल्या शकसम्राटाच्या सेना शांत होत्या. कुठूनही बाणवर्षाव होत नव्हता. युवराज चंद्रगुप्तांनी पुन्हा राजदूताला पाठवलं, आपण ध्रुवस्वामिनीच्या स्वागतासाठी सतलजच्या तीरावर यावं. उद्या प्रातःकाळी दिलेल्या शब्दानुसार आपल्याकडे आपल्या सख्यांसह यात्या येतील. प्रातःकाळी स्वतः चंद्रगुप्तांनी स्त्रीवेश धारण केला. बाकी सख्या हे शूरवीर सैनिक होते स्त्रीवेशात. तीरावर नावेतून स्त्रिया उतरल्या. पालखी प्रत्यक्ष राजप्रासादात चार सैनिकांसह गेली. शकसम्राट खारवेल आपल्या आसनावरून उठून प्रवेशद्वाराजवळ अधीरतेने गेले. काही कळायच्या आतच ध्रुवस्वामिनी झालेल्या चंद्रगुप्तांनी पालखीतून उतरून शकसम्राटांच्या कंठातून आरपार तलवार नेली. राजा संपल्यावर सेना जीवाच्या आकांताने पळू लागले. स्त्रीवेशात असलेल्या सैनिकांनी संपूर्ण सेना नष्ट केली. शकाचं राज्य गंधारच्या पलीकडे असलेलं राज्यही गुप्त साम्राज्याला जोडलं गेलं. वीरसेनला तिथला प्रांताधिकारी नियुक्त केलं. आणि आपल्याला महाराणी कधी भेटल्या? कालिदासांनी विचारलं. मग काय, त्या एकूणच मगध साम्राज्यातल्या त्या घटनांबद्दल अत्यंत निराश होत्या. आम्ही जेव्हा सतलज तीरावरच्या त्यांच्या शिबिरात त्यांना भेटायला गेलो तेव्हा सांगितलं, आश्वस्त रहा, आम्ही आहोत. तेव्हा तुम्ही होतात युवराज चंद्रगुप्त, जेव्हा आम्हाला रामगुप्तांशी विवाह करावा लागला. आम्हाला वार्ता मिळाली तेव्हा आपला विवाह झाला होता. अस्तु, आपण अद्यापही आमच्यावर. आता महाराणींना अनावर झालं. आषाढ धारा मेघातून वर्षाव्यात तसं आवरता येऊ नये तसं झालं. आम्ही प्रतीक्षेत आहोत, एवढंच बोलल्या. आम्हाला सारे पूर्वसंदर्भ अर्थासहित उमगले. स्त्री वेशात जाऊन आम्ही शकसम्राट खारवेल यांचा निपात केला. तसंच परत आल्यावर आमच्या ज्येष्ठ बंधूंचा रामगुप्तांचा वध केला. राज्यशासन, राज्ययंत्रणा, स्वभूमी रक्षण, स्त्री रक्षण ही राजाची कर्तव्य विसरलेल्या, राज्यात अत्याचार करणाऱ्या राजाला मरताना आणि मारताना आमचा हात थरथरला नाही. आम्ही ध्रुवस्वामिनीला सोडलं होतंच. मनात दुःख पचवून पाच वर्ष काढली होती. परंतु पिताश्रींनी स्वपराक्रमावर उभारलेलं राज्य असं परास्त होताना, विघटन होताना आम्ही पाहूच शकत नव्हतो. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.